परिस म्हणजे बांधवांनो लोखंडला जरी त्याचा स्पर्श झाला तर सोनं तयार होत एवढी संतांची ताकद तर बांधवांना आजच्या व्हिडिओ आपण पाहणार आहोत की पंढरपूरमध्येच परिसा भागवत नावाचा एक पांडुरंगाचा भक्त होता या दोघांच्या मधला हा संवाद आहे आणि त्यावेळेला या संत भागवतानं संत नामदेवांच्या वरती संशय घेतला होता तू माझा परिस चोरला काय आहे तो प्रसंग तर बांधवांनो संत नामदेवांनी एकदा चंद्रभागेमध्ये उडी मारली म्हणजे पोहण्यासाठी गेले आणि त्या ठिकाणी पाण्यामध्ये बुडी मारली आणि बुडी मारल्यानंतर भर दगडी बाहेर काढले तर बांधवांना या दगडाला संत नामदेवांचा स्पर्श झाला आणि या दगडाचा परीस तयार झाला काय आहे अशी रहस्यमय कथा त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा मराठी कथाकथन मध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे संत नामदेवांना पंढरीच्या पांडुरंगाने सत्तावीस वेळा दर्शन दिलं प्रत्यक्षात फार मोठा भक्तीचा अधिकार तर बांधव जो खरा संत असतो जो खरा भक्त असतो भगवंताचा त्याचं अंतिम ध्येय असत की जन्म मरणाच्या फेऱ्यातून बाहेर पडायचं आणि मोक्ष प्राप्तीसाठी भगवंताच्या पायाशी एकरूप व्हायचं हे एक खऱ्या संतांचं ध्येय असतं त्याला संसारामध्ये काही रस नसतो गोडी नसती भौतिक सुखामध्ये गोडी नसती तर बांधवांनो पंढरपूरमध्ये परिसा भागवत नावाचा एक भक्त राहत होता पांडुरंगाचा की ज्याची अफाट भक्ती होती पांडुरंगावरती अफाट भक्ती परंतु घरी गरिबी संसारात संध्याकाळी गेलं तर त्याच्या घरी खायला नसायचं म्हणजे गरीब परिस्थिती होती असाच एक दिवस पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आला आणि त्यावेळी रुक्मिणी मातेला फार वाईट वाटलं या भक्ताविषयी एवढी भक्ती आपली करतोय आणि ह्याची गरिबी एवढी त्यावेळी बांधवांनो खंड या विश्वाची ज्यांना मालकीन म्हटलं जातं धनाची मालकीन त्या रुक्मिणी मातेनं या परिसा भागवताला एक परीस दिला जा तू घरी जा आणि या परिसापासून तुला काय जे पाहिजे ते धन अगदी आनंदात परिसा भागवत हा आपल्या घरी धावत धावत आला आपल्या पत्नीला सांगितलं कमळाजी नावाची पत्नी होती कमळाबाई की हा आहे हा रुक्मिणी मातेने मला दिलाय आता आपल्या संसारात काही कमी नाही लोखंडाला लावलं की सोनं तयार होते परीसा भागवताच्या पत्नी घरात जे लोखंड पडलं होतं त्याला हा परिस लावला पटकन सोनं तयार झालं आणि ते सोनं बाहेर नेऊन विकलं बाजारात सोनाराकडं भरपूर पैसे मिळालं आणि त्या पैशापासून घरात लागणारे सगळ्या वस्तू तिने आणल्या धान्य नव्हतं पोरांला कपडे जे काय लागणार सगळं आणलं आणि सुंदर असं घर त्यांचा आनंदात चालायला लागलं सुखी झाला संसार परंतु बांधवन हे कुटुंब असं होतं की बाहेर दाखवत नव्हतं की आम्ही श्रीमंत आहोत आमच्याकडे परिसे असं काही कळून देत नव्हते बाबा कोणाला दोघंही नवरा बायको बाहेर गरीब राहायचे दिवसामागून दिवस चालले होते आणि असंच बांधवांनो एके दिवशी की कमळाबाई जी आहे परिसा भागवताची पत्नी नदीवरती पाणी आणायसाठी गेली आणि त्याच ठिकाणी बांधवांनो संत नामदेवांची पत्नी राजई ही सुद्धा पाणी आणाय त्यासाठी नदीवरती आली आणि नदीवर गेल्यानंतर आपण पाहतोच बायाबायांच्या ह्या गप्पा चालू झाल्या संत नामदेवांच्या पत्नीने म्हणजे राजईने सांगितलं की अहो आमचे मालक नामदेव महाराज काही काम करत नाहीत दिवसभर पांडुरंगाची भक्ती करत राहतात कुठल्याही धंद्यामध्ये लक्ष नाही काही काम नाही माझ्या घरात संसाराची फार ओढताण होते हो घरात मुलांना कपडे नाहीत धान्य नाही पैसा नाही फार गरिबी चालली आहे आमची ओढा ताण करून हा संसाराचा दिवस दररोजचा चालला आहे असं सांगितल्याबरोबर ही कमळाबाई जी होती परिसा भागवतची पत्नी हिला वाईट वाटलं तिची मैत्रीण होती आई नामदेवांची पत्नी तिने सांगितली की माझ्याकडे परीस आहे तू घरी घेऊन जा लोखंडाला लावला की सोनं तयार होते तुला लागल तेवढं सोनं घे आणि परत हा परीस आणून मला कमळाईने हा परीस राजाईला दिला राजई घरी घेऊन गेली घरात लोखंड होतं पडलेलं पटकन हा परीस लोखंडाला लावला आणि त्या ठिकाणी सोनं तयार केलं आणि ते सोनं मारवड्याकडे नेऊन विकलं भरपूर पैसे मिळालं आणि त्या पैशापासून घरात भरपूर असं सा सामान आणलं कपडे आणले धान्य आणलं घरात लागणाऱ्या खायला वस्तू पोरांना सगळ्या आणल्या अह दिवसभर कंटाळून नामदेव महाराज आले म्हणजे देवाची सेवा करत दिवसभर फिरत होते इकडे तिकडं घरी आले आणि घरात आल्यानंतर पाहिलं घर तो, तो मोकळं होतं पण आपलं घर सामानानं गच्च भरलं हे कसं काय पैसा आला कुठून आपल्या पत्नीला विचारलं पण पत्नी काय खरं सांगा ना त्यावेळी नामदेवांनी सांगितलं की तू जोपर्यंत सांगत नाही की सामान आलंय कुठून घरातलं हे तोपर्यंत मी जेवण करणार नाही आणि नामदेव महाराज रसून बसले घरात त्यावेळेला पत्नीचं सुद्धा प्रेम होतं पतीवरती बांधवांनो त्यावेळी राजईन सांगितलं की माझ्या मैत्रिणीनं परीस मला दिलाय कांबळाईनं ना। सांगितल्यानंतर ना नामदेव महाराजांना फार राग आला कारण बांधवांना जे खरे संत असतात त्यांचं भौतिक सुखाकडं म्हणजे घरात संसाराकडे लक्ष नसतं बघा कुठे तो परीस नामदेवांनी विचारल्यानं तो परीस घेतला नामदेव महाराजांनी परीस घेऊन तो चंद्रभागा नदीवरती गेले आणि चंद्रभागा नदीच्या डोहामध्ये तो परीस टाकून दिला घरी आले निघून आणि इकडे जी कांबळाबाई होती परिसा भागवतची पत्नी तिला वाटलं की राजई परीस घरी घेऊन कशी ना त्यावेळेला परिसा भागवत घरी आला आणि पत्नीला विचारायला लागला की परीस कुठे मग सगळी घटना सांगितली की हा परीस माझ्या मैत्रिणीला दिला नामदेवांच्या घरी त्यानं पटकन सांगितलं आपल्या पत्नीला कमळाईला की तू जा घरी नामदेवांच्या हा परीस परत घेऊन ये आणि बाया बागा पळत गेली राजाईच्या घरी नामदेवांच्या घरी गेली की माझा परीस दे त्यावेळेला राजाईने सांगितले की परीस दिला नामदेवानी अहो तिथंच दोघे रडायला लागले आता घरी जाऊन सांगायचं काय कमळाईन घरी कमळाई रडत रडत पळत आली घरी आणि सगळा प्रकार आपल्या पतीला परिसा भागवताला सांगितला परीसा भागत रागवला पळत गेला चंद्रबागेच्या काठावरती नामदेव महाराज त्या ठिकाणी होते सगळ्या लोकांना सांगे ओरडून सांगू लागला तो की माझा परिस नामदेवानेच घेतलाय आणि दडवून ठुलाय त्याच ठिकाणी बांधवांनो संत नामदेवांनी चंद्रबागेच्या डोहामध्ये उडी मारली ज्या ठिकाणी परीस टाकला त्या ठिकाणी खोलाशी बुडी घेतली आणि ओंझळभर खडं पाण्यातून बाहेर काढलं परिसा भागवताला सांगितलं की गे तुझा परिष आता असन त्याच वेळी बांधवांनो जे ओंझळभर जे खडं होतं त्या खड्याला परिसा भागवताने ज्या वेळेला हात लावला बघितलं त्यात काय तर परिसा भागवताला ही भर खडे ना सगळे परीस दिसले त्या ठिकाणी सगळे संत नामदेवांचा हात लागला आणि दगडाचा परीत झाला बांधव परीसा भागवत आश्चर्यचकित झाल्याने त्याला ओळखून कळालं की संतांची भक्ती ही फार मोठी आहे पैशापेक्षा पैशा भक्ती पैशा मोठी परिसा भागवत हा संत नामदेवांच्या पायाशी नतमस्तक झाला आणि त्या दिवसापासून तो संत नामदेवांच्या बरोबर फिरू लागला कीर्तनाला फार मोठी त्यानं सुद्धा भगवंताची भक्ती परत एक निष्ठेनं केली तर बांधवांना याच्यातून आपलं एकच घ्यायचंय की जे खरे संत असतात भगवंताची भक्ती करतात त्यांचं असं भौतिक सुखाकडे लक्ष नसतं एक कि एक तर त्यांचं एकच लक्ष असतं की जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटायचं आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक व्हायचं म्हणजे भगवंताच्या पायाशी एकरूप व्हायचं तर बांधवांना आपण आपल्या जीवनामध्ये धन संपत्ती बंगला गाडी जमीन कितीही जरी आपण कमवलं तरी आपण जाताना यातलं घेऊन काही जाऊ शकत नाही अधिकारच नाही तो फक्त जाताना एकच घेऊन जाऊ शकतो आपण की भगवंताची भक्ती आपल्या आयुष्यामध्ये आपण केलेली भगवंताची सेवा पुण्य हेच फक्त जाताना घेऊन जाऊ शकतो बघा कितीही मोठा माणूस असू द्या या पृथ्वी तलावरती पण कुणीही इथून काही घेऊन गेलं नाही फक्त भक्ती भगवंताची सेवा तुम्ही काय चांगलं काम केलं हेच घेऊन गेले बघा सुंदर अशी कथा या दोन्ही संतांची आपल्याला जर आवडली असेल ना तर आमच्या चॅनलला एकदा आपण नक्की लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन गोष्टी आपल्यापर्यंत नक्की पोचतील संतांची माहिती पण आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी असे एक कमेंट नक्की द्या ज्या गावातून ही गोष्ट ऐकताय आपण त्या गावाचं नाव आम्हाला नक्कीच ये जय हिंद जय भारत